श्री नवनाथ महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त. पिंपळनेर शहराला देवभूमी संबोधले तर वावगे ठरणार नाही, कारण या शहरात धार्मिक उत्सव मोठ्या हर्ष उल्हासाने साजरा करतात. असाच एक धार्मिक कार्यक्रम म्हणजेच श्री नवनाथ महाराज यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा. दिनांक तीस जानेवारी रोजी सकाळी भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता, तर रात्री श्री हरिभक्त पारायण विजय महाराज काळे यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकतीस जानेवारी रोजी श्री नवनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केला होता व भंडाऱ्याचेही आयोजन करण्यात आले होते. आणि या मंदिराचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे या परिसरात शनी मंदिर, हनुमान मंदिर, गणेश मंदिर, महादेव मंदिर अशी पाच मंदिरे एकाच परिसरात. श्री नवनाथ महाराज प्राणप्रतिष्ठा ही रामदास महाराज मेशीकर देवडा यांच्या हस्ते पूजन करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी या महापूजेत सात जोडप्यांनी सहभाग घेतला होता.
पिंपळनेर पंचक्रोशीत असलेले एक पुरातन मंदिर शनेश्वर महाराज मंदिर म्हणून, ज्या मंदिराची आख्यायिका सर्व पंचक्रोशीत प्रसिद्ध आहेत, अशा मंदिराजवळच मागील दोन वर्षापूर्वी नवनाथ मंदिराची स्थापना करून नवनाथ महाराजांची मूर्ती तिथं स्थापन केली होती. मध्यंतरी तिला गालबोट लागलं आणि ती चोरीस गेली. पण भगवंताला मंजूर असेल त्यांचा कार्यक्रम भव्य दिव्य व्हावा म्हणून ती मूर्ती आम्हाला परत सापडली आणि सर्व समाजाने असं ठरवलं की असो नसो काही कसर राहिली असेल ती आपण आता यावेळेस भरून काढावी. आणि एक चांगल्या प्रकारे आम्ही मालेगाव आणि लांब लांबचे जे नवनाथपंथीय महाराज आहेत त्यांना बोलावून त्यांच्या हस्ते विधिवत दोन दिवस अखंड अशी पूजा चालली. आमच्या समाजातले सात सात जोडपे त्या पूजेला बसले होते. नऊ प्रकारचे नऊ नऊ मुलं त्या नवनाथ म्हणून बसलेले होते. अगदी विधिवत अशी आणि ही जी सर्व प्राणप्रतिष्ठा ही आम्ही आमची सामाजिक स्तरावरती करण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला. बाहेरून वर्गणी न घेता आम्ही सर्व समाज बांधवांनी थोड्या थोड्या प्रमाणात कॉन्ट्रीब्युशन करून आणि हा महाप्रसादाचा कार्यक्रम आणि ही पूजा ठेवली आणि ते आज आपण बघू शकतात महाप्रसाद हा मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की कोणी राहिला असेल तर त्यांनी आज सात वाजेपर्यंत सायंकाळी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सर्व पिंपळनेर ग्रामस्थांचं परत एकदा समाजाच्या वतीनं, आमचे ज्येष्ठ सर्व समाजाच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो ज्यांनी सर्व प्रकारची मदत आम्हाला केली. अशीच मदत आमच्या समाजावर राहू द्यावं. धन्यवाद.
या भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला कैलास सूर्यवंशी, चंदन सूर्यवंशी, कुणाल बेनुसकर, रोहित चव्हाण, नितीन सूर्यवंशी, मुकेश जाधव, आकाश शिंदे, नितीन नगरकर, पराग सूर्यवंशी, संदीप शिंदे, विशाल नगरकर, संजय कोठावदे, किरण कोठावदे, हरीश सूर्यवंशी, योगेश पंखेवाले, भालचंद्र बेनुसकर, विजय सूर्यवंशी, श्याम बेनुसकर, मोहन नाशिककर, गिरीश जाधव, मुकुंद जाधव, सचिन सोनवणे, जेटी नगरकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
उमादेश दिनांक तीस व एकतीस या दोन दिवशी आपल्या श्री नवनाथ महाराज मंदिर यांच्या पुनर्प्राणप्रतिष्ठेसाठी हा सोहळा आयोजित केला होता. मागील काही का काळात आपल्या या मूर्तींची चोरी झाली होती आणि चोरी झाल्यानंतर काही दिवसानंतर या मूर्ती आपल्याला श्री लोणेश्वरी मंदिर लोणेश्वरी मंदिराच्या परिसरामध्ये सापडल्यात आणि त्यानंतर त्यांची विधिवत पूजा आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा हा आपण या दोन दिवसामध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी की काल तीस तारखेला या आपण श्री दत्त मंदिर येथून या वाजत गाजत पालखीच्या माध्यमातून या मूर्तींचे येथे आगमन करण्यात आलं. तदनंतर श्री आपल्या परिसरात असणारे आदरणीय परमपूजनीय श्री विजयजी महाराज काळे यांच्या कीर्तनाचा देखील काल हा सोहळा संपन्न झाला. अतिशय उत्साहामध्ये आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. तदनंतर आजच्या या दिवशी ह्या पूजेची सुरुवात सकाळी सात वाजेला झाली आणि सात वाजेपासून हा पूजाविधी सुरू होता. या आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आदरणीय श्री परमपूजनीय दत्त योगी योगी दत्तनाथ महाराज पिलखेडा यांची प्रमुख अशी उपस्थिती या कार्यक्रमासाठी लाभली होती. तदनंतर मेशीचे जे काही नाथपंथीय बाबा आहेत आणि त्यांचे जे काही सवंगडी आहेत यांचा देखील या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती होती आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा हा पार पडला, संपन्न झाला. तदनंतर आजच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर सर्व ग्रामस्थांना महाप्रसादाचं देखील येथे आयोजन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक श्री नवनाथ महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा समिती नानाचौक पिंपळनेर, तसेच श्री कलियुग मित्र मंडळ पिंपळनेर, तसेच श्री क्षत्रिय मोची समाज या समाजाच्या वतीने या कार्यक्रमाचं आणि या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. समस्त परिसरातील ग्रामस्थ आणि सर्व भाविक भक्त या परि या कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा सण, हा उत्सव अतिशय चांगल्या रीतीने पार पडला. म्हणून सर्व भाविक भक्तांचे या कार्यक्रमाला यथाशक्ती ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे या सर्व समाज बांधवांच्या वतीने मी मनपूर्वक आभार जाहीर करतो. ओम आदेश श्री नवनाथ महाराज की जय.
नवनाथ.